नमस्कार, आज आपण गावाकडच्या पद्धतीने कैरीची चटणी बनवणार आहोत. ही चटणी अतिशय टेस्टी लागते. उन्हाळ्यामध्ये तर गावाकडे आवर्जून बनवली जाते. त्यासाठी इथे मी एक नीलम कैरी त्याची साल काढून अशी चिरून घेतली. याला मिक्सरच्या बाउलमध्ये काढायचं आहे. यामध्ये आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 2 चमचे लाल मिरची पावडर, तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 4 ते 5 चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता झाकण लावून मिक्सरला चटणी फिरून घ्यायची. तर कैरी बारीक व्हायसाठी मिक्सरला मी चटणी अशी थोडीशी मोठी मोठीच वाटून घेतले. चमच्याने एकदा चटणीला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये 2 मोठे बारीक चिरलेले कांदे टाकायचे आणि परत झाकण लावून आपल्याला चटणी मिक्सरला फिरून घ्यायचे. आता इथे बघा मिक्सरला मी चटणी तयार करून घेतले. तर या चटणीमध्ये जर असे कांद्याचे तुकडे आले तरी चालतात, हे खाता वेळेस खूप छान लागतात. तर गावाकडे ही चटणी खलबत्त्यामध्ये बनवली जाते. तिथे आपली तयार झाली कैरीची चटणी. या चटणीला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता या चटणीसाठी आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतले. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि हा तडका आपल्याला चटणीवर टाकायचा आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बरेच जण कैरीवर तडक्याच्या ऐवजी कच्चं तेल देखील घालतात. तरी कैरीची चटणी झटपट तयार होते. ही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर 8 दिवस टिकते. आता इथे आपली तयार झाली कैरीची चटणी. तर उन्हाळ्यामध्ये भाज्या व्यवस्थित मिळत नाहीत, अशा वेळी ही चटणी तुम्ही पटकन बनवू शकता. ही तुम्ही चपाती, भाकरी कशासोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. तर या पद्धतीने कैरीची चटणी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.